नमस्कार मंडळी, तर आज कोणचा देव पावला आहे काय नो आमच्या चिनू बाबाला आणि चिटकू बाबाला. तर कसे देवावानी बसले मस्त, एक इथं एक इथं. आज तर नवलच झालं, आज काही मस्ती नाही काही नाही, दोघं खूप शांत बसले आहेत. का बरं बसले आज शांत शांत? का बरं बसले सोनूले माझे? हां, आज काय झालं? आज कोणच्या देव पावला आमच्या सोनूल्यांना इतकं शानेवानी बसायला? कोणच्या देव पावला बाबा? ए सोनू बाबा, आमच्या सोन्या बाबांना काय कोणचा देव पावला आहे आज? आज दोघं पण शांत बसले, ते बी एका ठिकाणी. बापरे, नवलच झालं मग तर. हां, काय सोन्या राज्य, काय झालं आज? अरे बाबा, याला आला अच्छा तुला. अरे बाबा, काय सांगू राहिलं, काय सांगू राहिलं चिन बाबा तुला? बैस शांत बैस. अरे बाबा, लय शानेवानी बसू राहिले बाई ज्याच्या त्याच्या जागेवर. हां, काय झालं आज? बापरे, आज काय झालं काय बाबा आमच्या सोन्या राजांना? आज तर आज तर काय म्हणते ना, साक्षात वरुण देव उतरला आहे. हम्म, इतके शानेवानी बसले आहे आज. मी म्हणते वरच गेले काय नो खेळायला, कवांची बघते चिनू बाबा नाही, चिटकू बाबा नाही. ह्या रूममध्ये आले आणि बघितलं तर बापरे, इतक्या देवावानी बसले दोघेची दोघं, एक ह्या कोपऱ्याला एक त्या कोपऱ्याला. आणि बघितलं ना, आत्ताच चिनू बाबा आला आणि काय एकामेकांना सांगितलं आणि चिटकू बाबा लगेच तिकडे गेला बसायला. चिटकू बाबा तर एवढं शांत बसत नाही आणि चिनू बाबाला बी तिची गंमत बघायला चिटकूची खूप मज्जा वाटते. मज्जा वाटते ना तुला? काय झालं म्हणजे बावल्याला गो बाई, का करू आज? हां, एवढं शहाणपण आलं माझ्या बावल्यांना, नकट्या नकट्या बावल्यांना. अरे बाबले, आची डोळे करत्या, आची गंमत पाहत्या. आज तर खूपच नवल झालंय दोघांचं पण. म्हणजे माझंच मला नवल वाटतंय का हे एवढे शाणे आणि बसले कसे? हं? काय चिटकू बाबा, काय झालं यांना आज? हां, काय झालं यांना आज? नकटूनला आज तर साक्षात देवच पावला आहे. एवढे तर शांत कधीच बसले नाही, कधीच बसले नाही असे दोघं बी एका ठिकाणी नाही. ते एका ठिकाणी जर बसले ना म्हणजे पाच एक मिनटं बसतात लगेच मस्ती करायला लागतात. आज काय झालं काय ना, आज काय झालं काय झालं आज काहीच कळाना काय झालंय. म्हणजे हे नाराज होऊन बसले का राग भरून बसले हे सोनूले? हं? कोणाच्या राग आला का तुम्हाला दोघांना? बसा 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 चिनू बाबा बसा, नाही तर चिटकू बाबा बी उठून जाईल. बैस ना चिनू बाबा. बघा उतर. नाही, अशा अशाच बसायच्या, बसा. आज दोघींना काय विचार केला काही समजत नाही. मस्त बसले. अरे बापरे. बसा.